बैलपोळा म्हणजेच पिठोरी अमावस्या उद्या दुपारी 11:55 सुरू होत आहे आणि परवा सकाळी 11:35 संपत आहे. उद्या आपल्याला बैलपोळ्याची पूजा करायची आहे 11:55 नंतर. पण बऱ्याच जणांच्या समजा काही अडचणी असतात, जसं की उद्या मासिक पाळीचा चौथा दिवस असेल किंवा अचानक तुम्ही कुठेतरी बाहेरगावी गेलात, पूजा करायची इच्छा होती पण राहून गेलं, मग मनामध्ये तुळतुळ. मग अशा वेळेला उद्या जर काही अडचणींमुळे पूजा करणं शक्य नाही झालं तर तुम्ही परवा केली तरी सुद्धा चालते, कारण परवाची अमावस्या तिथी ही सूर्याने बघितलेली आहे आणि जी तिथी सूर्याने बघितलेली असते ती आपण दिवसभर मानतो. त्याच्यामुळे काही अडचणींमुळे उद्या बैलपोळा साजरा करणं नाही झाला तर तुम्ही परवा सुद्धा करू शकता. बैलपोळा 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 हा का साजरा करायचा? तर बघा, बैल म्हणजे नंदी महाराज हे भगवान शिवशंकर यांचं वाहन आहे आणि ते माता पार्वतीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत. एकदा माता पार्वती नंदी महाराजांवर खूप रागावली आणि त्यांनी रागामध्ये नंदी महाराजांना शाप दिला की तुम्ही पृथ्वीवर जाल आणि तुम्हाला शेतकऱ्यांच्या हाताखाली खूप कष्ट करावे लागतील. मग नंदी महाराजांना खूप दुःख झालं. त्यांनी माता पार्वतीची माफी मागितली आणि मग माता पार्वतीने उशाप म्हणून त्यांना सांगितलं की मी आता शाप दिलेला आहे तर तुम्हाला शेतकऱ्यांच्या हाताखाली कष्ट तर करावेच लागणार, पण वर्षातील एक दिवस असा असेल की त्या दिवशी तुमच्याकडून शेतकरी कोणतेच कामं करून घेणार नाही. या उलट त्या दिवशी तुम्हाला मान सन्मान दिला जाईल, तुमच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाईल, त्या दिवशी तुमचं पूजन होईल, तुम्हाला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला जाईल. आणि तेव्हापासूनच बैलपोळा साजरा करण्याची जी प्रथा आहे ती सुरू झाली आहे. आता आपल्या चॅनलवर मी बैलपोळ्याची आरती सुद्धा शेअर केलेली आहे. उद्या बैलपोळ्याची पूजा केल्यानंतर तुम्ही ती आरती सुद्धा आवर्जून करा, कारण कोणतीही पूजा तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपण विधिवत पूजा करतो, त्यानंतर नैवेद्य दाखवतो, नंतर आरती करतो व त्यानंतर कथा वाचतो किंवा ऐकतो. त्याच्यामुळे बैलपोळ्याची आरती आणि कथा दोन्ही सुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेलं आहे आणि विदाऊट म्युझिक आहे, त्यामुळे आरती पटकन सुद्धा होते. आता बैलपोळ्याची पूजा करण्यासाठी देवघराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरात जिथे कुठे मोकळी जागा आहे तिथे एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा. आणि हो, आपल्या देवघरातील देवांची पूजा झाल्यानंतरच बैलांची पूजा करायची आहे. त्या पाटावर वस्त्र अंथरून घ्यायचं, सुरुवातीला दिवा लावायचा, एक तेलाचा एक तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं. पारंपरिक प्रथेनुसार तुमच्याकडे जर घरच्या घरी मातीपासून बैल बनवले जात असतील आणि त्यांचं पूजन केलं जात असेल तर तुम्ही तसंच करा. पण हे शक्य नसेल तर आजकाल पूजा साहित्याच्या दुकानामध्ये सुद्धा बैलांची जोडी मिळते बघा, मातीपासून बनवलेले, रंगवलेले, सजवलेले बैल, तर ते आणून त्यांचं पूजन सुद्धा तुम्ही करू शकता. आता बऱ्याच भागानुसार, शहरानुसार वेगवेगळी पद्धत आहे. जसं की आमच्याकडे बघा 2 बैल आणले जातात आणि त्यांचीच पूजा केली जाते. पण बऱ्याच जणांकडे 2 बैल त्यांच्यासोबत एक गोऱ्हा आणला जातो आणि या तिघांची पूजा केली जाते. बऱ्याच जणांकडे 2 बैल आणि त्यांची 4 पिल्लं आणली जातात आणि त्यांचं पूजन केलं जातं, किंवा 2 पिल्लं आणली जातात त्यांचं पूजन केलं जातं. आणि बऱ्याच जणांकडे बैल व गाय वासरू यांची पूजा केली जाते. तर तुमच्या घराण्यातील ज्या काही रूढी परंपरा आहेत, पारंपरिक पिढ्यानपिढ्या तुमच्याकडे कशा पद्धतीने पूजा केली जाते ते तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा, त्यांच्याकडून ते जाणून घ्या आणि त्यानुसारच आता येणारे जे काही सर्व सणवार आहेत ते तुम्ही साजरे करण्याचे प्रयत्न करा. कारण का आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या आपल्या घरातील थोरा मोठ्यांकडून जाणून घेणं, त्या पाळणं, त्या पुढे चालू ठेवणं आणि त्यानुसारच आपले प्रत्येक सणवार साजरे करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. मी सुद्धा आमच्या घराण्यामध्ये आमच्या सासूबाई पूर्वीपासून जसं करत आल्या, त्यांनी आम्हाला जसं सांगितलं त्यानुसारच माझी जाऊबाई आणि मी सगळे सणवार साजरे करत असतो. म्हणून तुमच्यासोबत ही छोटीशी टिप शेअर केली. बाकी जे आपण व्हिडिओमधून बघतो किंवा व्हिडिओमधून ऐकतो, गुगलवर वाचतो, हे एक आपण नॉलेज म्हणून ग्रहण करू शकतो. आणि जर तुम्हाला कोणी सांगणारच नसेल, की बरेच जण बघा लव्ह मॅरेज वगैरे केलेलं असतं, त्यांना कोणी सांगणारच नसतं, घरचे वगैरे बोलत नाही, तर मग अशा वेळेला जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, ऐकताय, गुगलवर वाचताय त्यानुसार करू शकता. पण 99.9% आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्यानुसारच सणवार साजरे करायचे आहेत. आता जे बैल आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम 2 विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची. गणपती बाप्पा म्हणून त्या सुपारीचं पूजन करायचं. त्या सुपारीला सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने, परत स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं, हळद कुंकू अर्पण करायचं, लाल फूल असेल तर ते अर्पण करायचं, दुर्वा असतील तर त्या अर्पण करायच्या, वस्त्रमाळा अर्पण करायची, नैवेद्य दाखवायचा गुळ खोबऱ्याचा किंवा साखरेचा आणि धूपदीप ओवाळायचं. गणपती बाप्पांचं पूजन झालं की जे बैल आहेत त्यांच्या पायावर एका फुलाने सुरुवातीला स्वच्छ पाणी शिंपडायचं, त्यानंतर दूध किंवा पंचामृत शिंपडायचं, परत स्वच्छ पाणी शिंपडायचं, त्यानंतर हळद कुंकू त्या बैलांना अर्पण करायचं, वस्त्रमाळा अर्पण करायची, फुलं अर्पण करायचे आणि या दिवशी आवर्जून पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दाखवला जातो. पण आता आपण सकाळी पूजा केली तर एवढ्या लवकर पुरणपोळीचा स्वयंपाक काही तयार झालेला नसतो. मग तुम्ही सकाळी पूजा करणार असाल तर त्यावेळेला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि फळं सुद्धा बैलांना समोर ठेवायची. आणि त्यानंतर मग जेव्हा तुमचा पूर्णावरणाचा स्वयंपाक होईल त्यानंतर मग पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवायचा, त्यानंतर आरती करायची आणि मग कथा वाचायची आहे किंवा ती ऐकायची आहे. तर तुम्ही दुधाचा नैवेद्य दाखवायचा आणि नमस्कार वगैरे करून स्वयंपाकाला लावायचं. स्वयंपाक झाल्यावर तो नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आरती करायची. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आरती मी चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्यानंतर कथा वाचून आपली ही बैलांची किंवा बैलपोळ्याची पूजा संपन्न झाली. त्यानंतर आज पिठोरी अमावस्या आहे, तर पितरांसाठी तर्पण विधी सुद्धा तुम्हाला करायचा असेल तर ते तुम्ही करू शकता किंवा साधं सोपं आपल्या घरातील जी दक्षिण दिशा आहे, दक्षिण दिशेला एखादा छोटासा पाट किंवा चौरंग ठेवायचा किंवा छोटीशी एखादी प्लेट ठेवायची.
त्याच्यावर मुठभर कोणतंही धान्य ठेवायचं, गहू ठेवायचे, तांदूळ ठेवायचे, शक्यतो गहू ठेवा. आणि त्यावर एक नवीन पंती घ्यायची जी आपण वापरली नाहीये, मातीची पंती दिवाळीमध्ये आपण जी लावतो ना ती पंती घ्यायची. त्याच्यामध्ये जे कोणतं तेल तुम्ही देवासाठी वापरता ते तेल टाकायचं आणि एकच वात घ्यायची. आपण बघा दिवा लावण्यासाठी 2 वाती घेतो, तर इथे एकच वात घ्यायची आणि तो दिवा जो आहे त्या गव्हाच्या राशीवर प्रज्वलित करायचा आपल्या घरातील दक्षिण दिशेला. आणि या दिव्याची ज्योत जी आहे ती सुद्धा दक्षिण दिशेला येईल याप्रमाणे दिवा ठेवून तिथे आपल्या पित्रांसाठी हा दिवा लावायचा. हा जो दिवा असतो तो आपल्या 3 पिढ्यांपर्यंतच्या पित्रांसाठी असतो आणि 3 पिढ्यांपर्यंतच्या पित्रांचा आशीर्वाद या दिव्यामुळे आपल्याला मिळत असतो. तुम्हाला शक्य झालं तर त्या दिव्याच्या आजूबाजूला बसून तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून पितृ अष्टक सुद्धा म्हणू शकता, पितृस्तुती सुद्धा म्हणू शकता किंवा पितृस्तोत्र सुद्धा म्हणू शकता. पर्सनली मला पितृ अष्टक म्हणायला खूप आवडतं. मी प्रत्येक वेळी पितृपक्षात दररोज पितृ अष्टकच म्हणते आणि जेव्हा केव्हा कधी पितरांसाठी कोणता उपाय करते तर मी पितृ अष्टकच म्हणते. पितृ अष्टक सुद्धा आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेलं आहे आणि उद्या सकाळी 9 वाजता मी ते चॅनलवर अजून अपलोड करेल. मग ते तुम्हाला जर वाचता नाही झालं तर तुम्ही ऐकू शकता. त्या दिव्याकडे हात जोडून बसायचं दक्षिण दिशेला तोंड करून आणि ते पितृ अष्टक ऐकायचं आहे. दुपारी 12 वाजता तुम्ही ऐकू शकता. दुपारी 12 वाजता हा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा तसाच राहू द्यायचा आणि परत संध्याकाळी 6 वाजता सुद्धा तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी ते धान्य जे आहे ते तुम्ही पक्ष्यांना खायला टाकू शकता किंवा कोणत्याही एखाद्या मंदिरामध्ये ते ठेवून या. तो दिवा जो आहे तो तुमच्या घराच्या आजूबाजूला वाहतं पाणी असेल तर त्यामध्ये टाका किंवा आजूबाजूला शेत वगैरे तुमचं असेल तर शेतात मातीत दाबून द्या किंवा कोणत्याही एखाद्या रस्त्याच्या बाजूला झाड असेल तर त्या झाडाखाली तो दिवा ठेवून या. पण डस्टबिनमध्ये किंवा कचऱ्यात किंवा उकिरड्यावर तो जो दिवा आहे तो टाकायचा नाहीये, कारण आपण हा पितरांसाठी लावलेला दिवा आहे आणि हा दिवा घरात सुद्धा आपल्याला ठेवायचा नाहीये. ही जी बैलपोळ्याची पूजा आहे ती आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची असते. म्हणजे उद्या पूजा केली तर आपल्याला परवा ती पूजा सकाळी स्नान वगैरे झालं की उचलून घ्यायची आहे. आणि उद्या काही अडचण आली, परवा तुम्ही पूजन केलं तर तेरवाच्या दिवशी ती पूजा जी आहे ती तुम्हाला उचलायची आहे. पूजा उचलण्यासाठी काय करायचं, जिथे आपण पूजा केलेली आहे तिथे दिवा लावायचा, हातात थोड्याशा अक्षदा घ्यायच्या, काही चूक भूल झाली असेल तर माफी मागायची आणि पूजेवर अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर बैल जर तुमच्याकडे विसर्जन करत असतील तर ते पाण्यामध्ये विसर्जन करायचे. उद्याच्या दिवशी लगेच नाही करायचे. जेव्हा आपण गणपतीचं विसर्जन करतो तर त्यावेळेला तुम्ही ते बैलांचं विसर्जन केलं तरीसुद्धा चालतं. तोपर्यंत घरामध्ये तुम्ही देवघराच्या आजूबाजूला किंवा जिथे तुमचा सतत हात लागणार नाही त्या बैलांना असं ठेवायचं आणि गणपतीचं विसर्जन करताना तुम्ही त्या बैलांचं सुद्धा विसर्जन करू शकता. आणि तुमच्याकडे ते बैल विसर्जन न करता मुलांना खेळण्यासाठी देत असतील किंवा घरात तुम्ही तसेच ठेवत असाल आणि पुढच्या वर्षी तेच बैल वापरत असाल पूजेसाठी तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता. फुलं पानं निर्माल्यामध्ये टाकायची आणि ती सुपारी तशीच ठेवायची. परत कोणत्या पूजेसाठी आपल्याला गणपती स्वरूप सुपारीची स्थापना करायची असेल तर ती सुपारी आपण वापरू शकतो.
I hope बैलपोळ्याच्या पूजेबद्दल अतिशय साधी सोपी माहिती तुम्हाला मिळालेली असेल. यानुसारच तुम्ही पूजा करू शकता. तरीही अजून काही प्रश्न असतील तर ते नक्कीच तुम्ही कॉमेंटमध्ये विचारा, त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. गौरी गणपती सुद्धा जवळ आलेले आहेत. गणपतीची विधिवत प्राणप्रतिष्ठा कशी करायची हा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. गौरी आवाहनाचा मुहूर्त, महापूजेचा मुहूर्त आणि विसर्जनाचा मुहूर्त असलेली माहिती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही जर पहिल्यांदा गौरी बसवणार असाल तर त्या कोणाकडून घ्यायच्या, त्या गौरीसोबत कोणत्या कोणत्या वस्तू घ्यायच्या किंवा द्यायच्या ही माहिती असणारा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, गौरी विसर्जनाच्या दिवशी आपण गाठी पाडतो, दोरे घेतो, तर त्याचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच चॅनलला एकदा तुम्ही व्हिजिट करा. खूप माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला बघायला आणि ऐकायला मिळतील. नमस्कार.